वांगणी ग्रामपंचायतीला मृतदेहाची वाहतूक करण्यासाठी एकही शववाहिनी उपलब्ध नव्हती, त्यामुळे ग्रामपंचायतीने शववाहिनीची मागणी केली होती. पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या उपस्थितीत उल्हासनगर आरोग्य विभागाच्या वतीने वांगणी ग्रामपंचायतीला अद्ययावत शववाहिनीचे हस्तांतरण करण्यात आले. ग्रामपंचायतीकडे शववाहिनी नव्हती, त्यामुळे नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र आता ही अडचण दूर झाली आहे. शववाहिनी उपलब्ध झाल्यामुळे आरोग्य सेवेची गुणवत्ता आणि उपलब्धता वाढेल असे अंबरनाथ गट शिक्षण अधिकारी पंडित राठोड यांनी सांगितले. तर शववाहिनी उपलब्ध झाल्यामुळे वांगणी परिसरातील नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत तातडीची आणि सुलभ वाहतूक सुविधा मिळणार आहे, असा विश्वास सरपंच वनिता आढाव यांनी व्यक्त केला.
वांगणी ग्रामपंचायतला आज महाराष्ट्र शासन आरोग्य विभागा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि वांगणी ग्रामपंचायत यांच्या प्रयत्नातून वाहिनी उद्घाटन केलेलं आहे. तिथंच दोन हजार सोळापासून वांगणी ग्रामपंचायतीचे सरपंच, माजी सरपंच, सदस्य आणि आताचे सरपंच आणि सदस्य हे सर्वजण प्रयत्न करत आहात. या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. निश्चितच काळाची गरज म्हणून शव शववाहिनी आपल्याला गरजेची आहे आणि वांगणी ग्रामपंचायतीची लोकसंख्या जी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. रेल्वे ट्रॅकवरील गाव असल्यामुळे गरजेच्या वस्तू ग्रामपंचायतीला उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण या शववाहिनीचं उद्घाटन केलेलं आहे.
आज दोन हजार सोळापासून लोकांची, नागरिकांची जी मागणी येते त्यात आज आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि त्यात जास्त प्रश्न वेस्टला जे नागरिक राहतात तर तिथे कुठलं असं हे झा झाल्यानंतर मग ते रेल्वे गेटातून जेव्हा आपण बॉडी ह्या साईडला ईस्टला घेऊन येतो तर त्यावेळी कधी कधी मेल जाते, तर एक एक अर्धा अर्धा तास ती बॉडी तशीच घेऊन उभी राहावं लागत होतं, तर ती खूप मोठी समस्या होती.
सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज शववाहिनी ही बरेच वर्षापासूनची नागरिकांची मागणी होती आणि शववाहिनी पाहिजे आणि खरंच ही गरजेची वस्तू आहे. वांगणीची लोकसंख्या वाढली पण आहे. वांगणीमध्ये ईस्ट आणि वेस्टला इतकी पब्लिक पस्तीस चाळीस हजारच्या घरात आपली लोकसंख्या गेलेली आहे, त्याच्यामुळे खरंच ही काळाची गरज होती. त्यांनी फक्त एकच विचारलं की तुम्ही तुमची ग्रामपंचायत गाडी मेंटेन करेल का, तर मी फक्त बोलली हो, ती करू ना करो पण आपण मी शब्द दिला साहेब आम्ही करण्यात का आम्ही ती गाडी मेंटेन करू, फक्त तुम्ही आम्हाला ती शववाहिनी मिळवून द्या. आणि खरंच नऊ जुलैला ग्रामपंचायतनं आपला मे महिन्याचा जो ठराव ग्रामसभा झाली त्याचा ठराव नऊ जुलैला दिला. आम्ही पंधरा जुलैला गाडी आपल्याला हस्तांतरित केलेली आहे ग्रामपंचायतला. पण मी शब्द दिलेला नागरिकांना की पंधरा ऑगस्टला आम्ही गाडी देऊ.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.